नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यातील अनेक परिसरामध्ये आज पावसाचा इशारा देण्यात आलेला होता. राज्यातील काही परिसरामध्ये पावसाची उघडीप जरी असली तरी दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊन राज्यात अनेक परिसरामध्ये पाऊस चांगलाच पाहायला मिळत आहे. राज्यातील कोणत्या परिसरामध्ये त्या ठिकाणी पावसाचा इशारा आपण पाहूया तर अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार झाले होते, तर आता बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र दा कमी दाबाचा पट्टा त्या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये त्यामुळेच त्या ठिकाणी पावसाचा इशारा पुन्हा एकदा देण्यात आलेला आहे. तर राज्यातील कोणत्या परिसरात आज पावसाचा इशारा आहे संपूर्ण माहिती आपण पाहूया. राज्यातील लातूर, नांदेड, अहमदनगर, संभाजीनगर, वाशिम, माजलगाव, मालेगाव, नाशिक, जळगाव, शेगाव, अमरावती, चंद्रपूर, कापसी, कांकेर, अहेरी, भामरागड, गोंदिया, नागपूर, भंडारा या परिसरांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. तसेच नंदुरबार, जळगाव, शेगाव या परिसरामध्येही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कन्नड, पाचोरा, सिल्लोड, जालना, संभाजीनगर, लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, यवतमाळ, कारंजा, वर्धा, अमरावती, आर्वी, अचलपूर, अकोट, कोंढाली, नागपूर, भंडारा, ताडोबा, चंद्रपूर या परिसरांनाही मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने आज दिलेला आहे. तर स्थानिक वातावरण निर्माण होऊन अनेक परिसरांमध्ये जोरदार पाऊस कोसळत आहे. या परिसरांमध्ये आज जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने या परिसरांना दिलेला आहे. तसेच इकडे पालघर, मुंबई या परि वलसाड या परिसरामध्येही काही ठिकाणी त्या ठिकाणी पावसाचा इशारा आहे, तो मध्यम पावसाचा इशारा आहे. परंतु उर्वरित भाग जो आपण आता संपूर्ण परिसर पाहिला आहे या परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. चक्रीवादळाच्या तीव्रतेमुळे त्या ठिकाणी पावसाचा इशारा तो आहे तो त्या ठिकाणी देण्यात येत आहे. तर यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.